ओम काळेश्वरी. बऱ्याच स्त्रियांनी, माझ्या माता भगिनींनी मला असं विचारलं की पप्पा, मासिक पाळीचं हे देवकार्यामध्ये किती दिवस पाळावं लागतं? कारण बऱ्याच जणांचा या गोष्टीवरती विश्वास आहे आणि बऱ्याच जणांचा विश्वास नाही. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हा प्रश्न विचारला. तर बऱ्याच जणी म्हणलं की आमच्या घरात काही जण 5 दिवस, 6 दिवस, काही जणांच्या इथं 7 दिवस पाळायला लावतात. तर असं काय नाही आहे, तुम्ही 4 दिवस पाळलं तरी चालतंय. आणि ह्या 4 दिवसामध्ये देवावरती आपली सावली पडली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि ज्यांच्या घरामध्ये की पाळायचं आहे पण घरामध्ये माणसं कमी आहेत, तर तुम्ही जर बाजूला बसला 4 दिवस तर स्वयंपाक करता येणार नाही आहे. तर अशांनी फक्त मंदिरावरती पडदा ओढून घ्या आणि घरामध्ये स्वयंपाक वगैरे केला तरी चालेल. फक्त पूजा अर्चा करू नका, देवावरती सावली पडून देऊ नका. व 5 दिवसानंतर म्हणजे 5व्या दिवसापासून तुम्ही देवकार्यामध्ये किंवा एखाद्या मंदिरात घरातील देवपूजा केली तरी चालते. देवकार्यात तुम्ही गेला.